पटकन 5 मिनिटं मला लागिस लगिस लगिस बस कॉफी काय सांगाल निर्भय भांडवची चळवळ तुम्ही पुन्हा एकदा सुरू केली आहे एका बाजूला सर्वसामान्य नागरिकांना निर्भय बांधण्याची चळवळ तुम्ही केली मात्र दुसऱ्या बाजूला राजकारणामध्ये कुठं तरी हे राजकीय नेते जे आहेत ते निर्भय बनत पाहिजे नाहीये ईडीमुळे घाबरून भाजपमध्ये प्रवेश करतो एकूणच या संदर्भात नाही असं म्हणता येत नाही आता ज्या प्रकारे संजय राऊत यांनी सोसलं किंवा अनिल देशमुख आणि ते झुकले नाही भले जेलमध्ये गेले पण झुकले नाही तर तसं म्हणता येत नाही की राजकीय व्यवस्था ते त्यांच्यापर्यंत लढत आहेत फक्त आता सामान्य माणसांनी यात मुख भूमिका घ्यायची म्हणजे काहीच भूमिका घ्यायचं नाही शांत बसायचं का आपल्या लोकशाहीसाठी आपल्या संविधानासाठी आपण लढायचं हा तो मुद्दा आहे तेवढ्यासाठी आपली ही चळवळ सुरू आहे की लोकांनी सक्रियपणे हे समजून घ्यावं आजची स्थिती समजून घ्यावी आणि त्या स्थितीतून देशाला बाहेर येण्यासाठी काय करणं गरजेचं कर हे समजून घ्यावं एवढंच आपल्याच तो नक्कीच येतोय ज्या प्रकारे मुहूर्त नसताना पौष महिन्यात राम मंदिराचं उद्घाटन होत आहे खरं म्हणजे रामनवमी काही लांब नव्हती रामनवमीला पण ते करता आलंच रामनवमीचा जन्म आहे प्रभू रामचंद्राचा पण ते न करता घाई करून अर्धवट बांधलेलं मंदिर असताना निवडणुकांच्या आधीची घाई म्हणून पौष महिन्यात सुद्धा प्रतिष्ठापना करायची आणि त्याचा फायदा राजकीय घ्यायचा हे उघडच आहे ते दिसतच आहे आपल्याला खरं तर शिवसेनेचा निकाल पाहिजे मला वाटत नाही काही वेगळं पाहायला मिळेल ते सगळं ठरलेलंच आहे आणि जे दिल्लीतून ठरतं ते त्याच्या अंमलबजावणी फक्त होते त्यामुळे फार वेगळं होईल असं मला वाटत नाही पण मला महाराष्ट्रात आत्ताच्या तेहतीस सभांच्यामधून जाणवलं ते हे की महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे असेल किंवा शरदरावजी पवार